लेकिन बहुत खुश है. राजू भाऊ सोनोने तर पक्का I love यायचं आमच्या. आता लोक सुरू झाले हळूहळू. लोक हुशार आहेत, लोक ऐकते पहिले. लायकीचं अशीन तर चाल, जुनी व्हेरायटी वापरत अशीन तर रिवर्स मार. मी तुम्हाला जो माल पाहिजे तोच देतो. माझ्या माय माऊलीले धन्यवाद, कारण तुम्ही बाया मंडळीनं पुऱ्या महाराष्ट्रात क्रांती केली हो बाई. महाराष्ट्राच्या पाठोपाठ दिल्लीतही क्रांतीच केली. आभारी आहो तुम्हा माय माऊलीचा. लाडक्या बहिणींनो, वंदन आहे तुम्हाला. लाडक्या बहिणी खुश, जवई मात्र निराश. निर्माण करण्याकरता हा सर्व धर्म समन्वयाचा विचार तुकडोजी महाराजांनी, आमचे कानडजे दादा, गुरुदेव मंडळ आणि आपण या कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय आमचे ही सर्व समिती. मी बीबीए साहेबाकडे बसलो भाऊ. बीबीए काय आडनाव आहे गजब. बीबीए कोणती मोठा एकदम परमनंट औषध बीबे. हे आपलेच आडनाव आहेत बहुजनाचे. बीबे खडसे भाग्यवंत आडनाव आहे, भाग्यवंत सरपंच नांद्रा कोळी भाऊ. धन्यवाद.